शिवसेना संपर्क प्रमुख अरुण चाळके यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दक्षिण जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर तसेच महिला जिल्हा प्रमुख निलिमाताई घोसाळकर यांच्या नेतृत्वाखाली लोणेरे येथील कार्यालयात एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यानंतर शिवसेना कार्यालयाबाहेर फटाक्यांची आतिषबाजी करत माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना मुख्यमंत्रीपद तर कार्यसम्राट भरत शेठ गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळावे यासाठी घोषणा देत लोणेरे नवघर येथील राम मंदिरापर्यंत रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये हमारा नेता कैसा हो, भरत शेठ जैसा हो, हमारा मुख्यमंत्री कैसा हो, एकनाथ शिंदे जैसा हो, तर हमारा पालकमंत्री भरत शेठ भरत शेठ थेट भरत शेठ अशा घोषणा देण्यात आल्या. यानंतर मंत्रिपद मिळावे म्हणून राम मंदिरात आरतीचे आयोजन करण्यात आले. दरम्यान गोरेगाव लोणेरे विभागात कार्यकर्त्यांकडून माननीय एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळावे तर भरतशेठ गोगावले यांना चौथ्यांदा आमदारपदी निवडून आल्याने पालकमंत्रीपद मिळावे अशी घोषणा देत मागणी करण्यात आली.
महाराष्ट्रामध्ये राजकीय क्रांती घडलेली आहे. शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि महायुतीचे अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या महायुतीच्या नेत्यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक क्रांती घडली. महायुतीचे दोनशे चौतीस आमदार निवडून आले. खरं म्हणजे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये या महायुतीच्या मार्फत वेगवेगळ्या विकास योजना राबवल्या गेल्या, त्याचबरोबर व्यक्तिगत योजना राबवल्या गेल्या, जशी लेक बहीण माझी लाडकी, लेक लाडकी, शेतकरी सन्मान योजना, शेतकऱ्यांना कमी एक रुपयामध्ये विमा, अशा वेगवेगळ्या चांगल्या योजना राबवून सरकारने लोकाभिमुख काम केल्यामुळे आज जनतेने महाराष्ट्राच्या विरोधकांना खऱ्या अर्थाने धूळ चारली आहे. म्हणजे विरोधकांच्या स्वप्नातही नसेल की आम्हाला आमची अशी वेळ येईल, पण माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली हा विजय आम्ही प्राप्त केला आहे. तर आमच्या साऱ्या शिवसैनिकांची, जनतेची, महाराष्ट्रातील जनतेची इच्छा आहे की परत या महाराष्ट्राचं नेतृत्व एकनाथ शिंदेनी करावं आणि एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री निवड करावी अशी आमची मागणी आहे आणि त्याकरता आम्ही सारेजण जमलेलो आहोत.
महाराष्ट्रात झालेल्या वीस तारखेला निवडणुकीमध्ये महायुतीने अत्यंत दोनशे चौतीस जागा घेऊन या ठिकाणी विक्रमी असा विजय संपादन केलेला आहे. ही निवडणूक मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली लढली गेलेली आहे. त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस आहेत, त्या ठिकाणी अजितदादा पवार आहेत. अशा या तीन नेत्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढल्यामुळे या ठिकाणी अभूतपूर्व असं यश आलेलं आहे. पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना निवड करावी अशा प्रकारे संपूर्ण शिवसैनिकांची आणि सर्व जनतेची, महाराष्ट्रातील सर्व जनता त्याची मागणी करत आहेत. त्याचबरोबर महाड विधानसभा मतदारसंघातून सलग चौथ्यांदा निवडून आलेले आदरणीय आमचे भरतशेठजी गोगावले यांना राय कॅबिनेट मंत्री आणि रायगडचे पालकमंत्री व्हावे अशा प्रकारची आमची मागणी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आहे आणि ती मान्य होईल अशा प्रकारचा आम्हाला आत्मविश्वास आहे.
ज्यांनी चार वेळ आमदारकीची निवडणूक जिंकली, महाड तालुक्यामध्ये महाड विधानसभा मतदारसंघात तो इतिहास केला, आतापर्यंत तीन वेळेस आमदार निवडून आले होते, चौथ्यांदा कोणी निवडून आला नव्हता. ते भरत शेटनी इतिहास घडवून दाखवला. अशा नेतृत्वाला मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपद दर्जा मिळाला पाहिजे आणि त्यांना रायगडचे पालकमंत्री करावे अशी आमची माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे मागणी आहे आणि आमची खात्री आहे एकनाथ शिंदे साहेब ती मागणी मान्य करतील. पहिल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये भरत शेठ हे अग्रस्थानी त्याचं नाव असेल अशी आमची इच्छा आहे.
विधानसभा मतदान झालं त्यावेळेस महायुतीने अभूतपूर्व असं यश संपादन केलेलं आहे. यापूर्वी बरेचसेच मुख्यमंत्री होऊन गेले, पण खऱ्या अर्थाने कधीच कोणी लाडक्या बहिणींचा विचार केला नव्हता. पण आपले असे मुख्यमंत्री आहेत, गोरगरिबांचे आणि सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री, त्यांनी खऱ्या अर्थाने महिलांचा विचार करून आज लाडकी बहीण योजना आणली. कधी नव्हे ते प्रत्येकाच्या खात्यामध्ये आज पैसे जमा हो होऊ लागलेले आहेत आणि हे जे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत अशी आमच्या सर्व बहिणींची इच्छा आहे. आणि खऱ्या अर्थाने आमचे लाडके आमदार आदरणीय भरतशेठजी गोगावले साहेब यांना देखील पालकमंत्रीपद मिळावं असं आमची सगळ्यांची इच्छा आहे. एवढंच इथे बोलू इच्छिते.
Raigad Pratibimba News bureau, Goregaon.